नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. शिंदे गटाच्या मंत्रिपदासाठी जाधव बारणे यांच्यात चुरस, मुख्यमंत्री शिंदे यांचा मेरिटवर निर्णय. शिवसेनेत फूट पडण्याची शक्यता, मुख्यमंत्री शिंदे यांच्या संपर्कात ठाकरेंचे दोन खासदार नरेश म्हस्के आणि ठाणे महापालिकेचा पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी पुढाकार. दिल्लीत नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यामुळे राजकीय गोटात हालचाली वाढल्या आहेत. नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात राज्यातील कोणत्या खासदारांची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या मंत्रिमंडळात शिंदे गटाला एक मंत्रिपद मिळणार आहे. त्यामुळे शिंदे गटाकडून कुणाला केंद्रीय मंत्रिपद मिळणार याकडे सगळ्यांच्या नजरा आहेत. या मंत्रिपदासाठी दोन खासदारांच्या नावाची चर्चा आहे, तर काही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नावासाठी आग्रही आहेत. याच दरम्यान मंत्रिपदाचा निर्णय मेरिटच्या आधारावर होईल असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. नरेंद्र मोदी रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. नरेंद्र मोदी यांच्यासोबत घटक पक्षातील 18 जण मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. मोदींच्या मंत्रिमंडळात श्रीकांत शिंदे यांची वर्णी लागण्याची आग्रही मागणी शिंदे गटातील काही खासदारांनी केली आहे. मात्र श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जात आहे. श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद द्यावं अशी मागणी काही खासदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर मांडली. त्यानंतर खासदारांचं मेरिट पाहूनच मंत्रिपदासाठी मी त्यांचा विचार करेन असं मुख्यमंत्री शिंदे यांनी सर्व खासदारांना सांगितलंय. पक्षातील सर्व खासदारांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी आग्रही भूमिका मुख्यमंत्र्यांसमोर मांडली होती. मुख्यमंत्री शिंदे यांनी सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलंय. मात्र सर्व खासदारांचं मेरिट पाहूनच मी निर्णय घेईन असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान शिंदे गटातील एका मंत्रिपदासाठी प्रतापराव जाधव आणि श्रीरंग बारणे या दोन्ही खासदारांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे कुणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार यासाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन खासदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा फुटणार असल्याचा दावा ठाणे मतदारसंघातून निवडून आलेले नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे. नरेश म्हस्के म्हणाले की अनेक नगरसेवक, लोकप्रतिनिधी शिवसेनेच्या मूळ प्रवाहात येऊ पाहत आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्थानिक प्रतिनिधींशी संपर्क करून निर्णय घेणार आहेत. त्याचबरोबर ठाकरे यांच्यासोबतचे दोन खासदार बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी प्रामाणिक राहण्यासाठी आमच्या संपर्कात आहेत. 6 खासदार नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देणार आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या 2 खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलाय. आपल्या मतदारसंघात कामं झाली पाहिजेत, विकास झाला पाहिजे यासाठी त्यांना नरेंद्र मोदी यांनी पाठिंबा द्यायचा आहे. त्यांनी असंही सांगितलंय की त्यांना उद्धव ठाकरे यांनी घेतलेली भूमिका मान्य नाही.
गेली 2 वर्ष संजय राऊत राज्य सरकार पडणार असा दावा करतायत. राऊत दररोज सकाळी जागे होतात. शरद पवार यांचा त्यांना फोन येतो, त्यानंतर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलतात. ते पेरोलवर आहेत. मानसिक रुग्णाचं एक लक्षण असतं, जे होणार नाही ते झालंय असं वाटत असतं. हे लक्षण संजय राऊत यांच्यामध्ये दिसतंय. त्यांना मानसोपचाराची गरज आहे, अशी बोचरी टीका त्यांनी केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील गणेशोत्सव पर्यावरणपूरक असावा यासाठी ठाणे महापालिका प्रयत्नशील आहे. त्याबाबत पर्यावरण क्षेत्रातील संस्था आणि तज्ज्ञ, पारंपरिक मूर्तिकार संघटना यांच्याशी संवाद साधण्यात येत असल्याची माहिती ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिली. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या दालनात या संदर्भात बैठक झाली. या बैठकीला स्वयंसेवी संस्थेतर्फे रोहित जोशी, मूर्तिकार संघटनेचे प्रतिनिधी मंगेश पंडित, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, उपमुख्य पर्यावरण अधिकारी विद्या सावंत इत्यादी उपस्थित होते. या बैठकीमध्ये पर्यावरणस्नेही गणेशोत्सव 2024 साजरा करण्यासाठीची पूर्वतयारी आणि नागरिकांचा सहभाग वाढवण्याच्या अनुषंगानं विविध उपक्रमांवर चर्चा झाली. महापालिका क्षेत्रातील शाळांमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या दुष्परिणामांविषयी माहिती देणारे कार्यक्रम आणि शाडूच्या मातीच्या मूर्ती बनवण्यासाठी स्वयंसेवी संस्थांकडून कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहेत. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आणि सजावटीचं साहित्य याचं भव्य प्रदर्शन आणि विक्री आयोजित करण्यात येणार आहे. पर्यावरणपूरक गणपती मूर्तीसाठी जनजागृतीकरता माहितीपत्रकं, फलक आणि ध्वनिफीत याद्वारे करण्यात येईल. नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन ठाणे महापालिकेनं केलं आहे. पर्यावरणपूरक मूर्ती बनवून प्लास्टिक आणि इतर हानिकारक साहित्याचा वापर टाळून आपण सर्वांनी मिळून पर्यावरणाचं रक्षण करूया असं आवाहनही पालिकेनं केलं आहे. पूर्व द्रुतगती महामार्गावरील नितीन कंपनी पुलाखाली बेकायदा वाहनं उभी राहू नयेत, तसंच नागरिकांना चालणं तसंच व्यायामासाठी जागा उपलब्ध व्हावी यासाठी सुमारे 7 वर्षापूर्वी ठाणे महापालिकेनं नितीन कंपनी ते कॅडबरी जंक्शनपर्यंत उद्यान उभारलं. या उद्यानामुळे परिसरातील ज्येष्ठ नागरिक, क्रीडापटू येत असत, परंतु महापालिकेच्या दुर्लक्षामुळे आता हे उद्यान डम्पिंगचा भाग झाल्याचं चित्र आहे. मार्गरोधक, बंद पडलेली सिग्नल यंत्रणा, कारवाई केलेले फलक अशा विविध वस्तू इथे साठवल्या जात आहेत. भंगार वाहनं, पालिकेची वाहनं देखील इथेच उभी असतात. त्यामुळे एकेकाळी हिरवाईनं नटलेला हा परिसर आता कचराभूमी ठरू लागल्याचं चित्र आहे. पूर्व द्रुतगती महामार्गावरील नितीन कंपनी ते कॅडबरी कंपनी उड्डाणपुलाखाली पूर्वी अनधिकृतरित्या शेकडो दुचाकी, कार, अवजड वाहनं उभी करण्यात येत होती. तसंच या वाहनांच्या मागे गर्दुले दारू किंवा अंमली पदार्थांची नशा करत असत. त्यामुळे परिसराची रया निघून गेली होती. तसंच महिला सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला होता. हा प्रकार रोखण्यासाठी ठाणे महापालिकेनं 2017मध्ये PPP तत्वावर या भागाचा विकास करण्यास सुरुवात केली होती. पालिकेनं या पुलाखाली सायकल ट्रॅक, चालण्यासाठी जॉगिंग ट्रॅक, लहान मुलांसाठी खेळण्याचं साहित्य, दोन्ही बाजूंनी रोपांची हिरवळ अशा सुविधा निर्माण केल्या होत्या. त्यामुळे या परिसराचा अक्षरशः कायापालट झाला.
पाचपाखाडी, नितीन कंपनी, कॅडबरी, खोपट भागात वास्तव्य करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी विरंगुळ्यासाठी हक्काची जागा उपलब्ध झाली होती. इथे जवळपास कुठेही उद्यान अथवा मोठी बाग नव्हती, त्यामुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात होतं. उड्डाणपुलाच्या प्रत्येक खांबावर निसर्ग संवर्धन आणि पर्यावरण रक्षणाविषयी सुविचार आणि घोषवाक्य लिहिलेली होती. रात्रीच्या वेळेला विविध रंगांची रोषणाई केली जात होती, त्यामुळे या रंगातून हा परिसर उजळून निघत होता. परंतु महापालिकेच्या दुर्लक्षामुळे आता या उद्यानाची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. ठाणे जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या बारवी धरणातील आणि आंध्रा धरणातील पाणीसाठा आता हळूहळू कमी होऊ लागला असून सद्यस्थितीत बारवी धरणात अवघं 27.43% तर आंध्रा धरणात 29.94% इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत सुमारे 3% हा पाणीसाठा कमी आहे. या दोन्ही धरणातील पाणीसाठा 15 जुलैपर्यंतच पुरेल अशी माहिती पाणीपुरवठा विभागातर्फे देण्यात आली आहे. असं असलं तरीही पावसाची अद्याप कुठलीही चिन्ह नसल्यानं पाणीसाठ्याचं नियोजन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यात काही अंशी पाणी कपात लागू होण्याची शक्यता व्यक्त होते आहे. ठाणे जिल्ह्यातील नागरी वसाहती तसंच औद्योगिक वसाहतींना मुरबाड तालुक्यातील MIDCच्या बारवी धरणातून आणि पुणे जिल्ह्यातील टाटा कंपनीच्या आंध्रा धरणातून पाणीपुरवठा केला जातो. त्यापैकी बारवी धरणाची एकूण पाण्याची पातळी 338.84 दशलक्ष इतकी आहे, तर आंध्रा धरणाची एकूण पाणी पातळी क्षमता 339.14 दशलक्ष इतकी आहे. या दोन्ही धरणांच्या पाणी पातळीत सद्यस्थितीत घट होऊ लागली. सद्यस्थितीत बारवी धरणात एकूण पाणीसाठ्याच्या तुलनेत 92.95 दशलक्ष म्हणजेच 27.43% पाणीसाठा उपलब्ध आहे. तर आंध्रा धरणात सद्यस्थितीत 101.55 दशलक्ष म्हणजेच 29.94% इतकाच पाणीसाठा उपलब्ध आहे. मागील वर्षी 7 जून रोजी बारवी धरणात 29.70% तर आंध्रा धरणात 32.47% इतका पाणीसाठा होता. गेल्या वर्षीच्या तुलनेत या दोन्ही धरणांच्या पाणीसाठ्यात सुमारे 3% घट झाली आहे. जिल्हा प्रशासन तसंच पाणीपुरवठा विभाग, पाटबंधारे विभाग जिल्ह्यातील मुख्य धरणांच्या पाणीसाठ्याचा आढावा घेत असतात. अशाच प्रकारे जिल्हा प्रशासनानं जिल्ह्यातील मुख्य धरणातील पाणीसाठ्याचा आढावा घेऊन त्यातील पाणीसाठ्याची आकडेवारी जाहीर केली आहे. उत्पादन शुल्क विभागाच्या विविध पथकाने ठाणे जिल्ह्यामध्ये अंजूरगाव खाडी, कालवारगाव, छोटी देसाई, मोठी देसाई खाडी, अलिमघर, दिवा खाडी, माणेरेगाव या ठिकाणी हातभट्टी केंद्रांवर छापे टाकलेत. या मोहिमेतील कारवाईमध्ये 12 गुन्हे नोंदवले असून त्यामध्ये एकूण 21,88,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
या कारवाईमध्ये जप्त केलेल्या साहित्यामध्ये 55,200 लिटर रसायन, 35 लिटर गावठी दारू, 2 डिझेल इंजिन आणि इतर हातभट्टी साहित्याचा समावेश आहे. नाशवंत मुद्देमालाचा जागीच नाश करण्यात आलाय, तर 2 डिझेल इंजिन जप्त करण्यात आले आहेत. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण विभागीय उपायुक्त प्रदीप पवार यांनी अंबरनाथ, कल्याण, भिवंडी, ठाणे आणि डोंबिवली विभागातील निरीक्षकांच्या पथकानं ही कारवाई केली आहे, असं कोकण उपायुक्त पवार यांनी कळवलं आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. शिंदे गटाच्या मंत्रिपदासाठी जाधव बारणे यांच्यात चुरस, मुख्यमंत्री शिंदे यांचा मेरिटवर निर्णय. शिवसेनेत फूट पडण्याची शक्यता, मुख्यमंत्री शिंदे यांच्या संपर्कात ठाकरेंचे 2 खासदार नरेश म्हस्के आणि ठाणे महापालिकेचा पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी पुढाकार. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साई लेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.